नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून आठवणीविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, कोणालाही एखाद्या व्यक्तीची जेव्हा विशेषतः आठवण येते तेव्हा मात्र ती व्यक्ती त्या व्यक्तीच्या आयुष्यात नसते किंवा त्या व्यक्तीपासून काही कारणाने ती दूर झालेली असते. तेव्हा त्या व्यक्तीचे असे काही सुखद क्षण, त्यासोबत घालवलेला वेळ किंवा तिच्यासोबत घालवलेल्या काही अशा गोष्टी असतात ज्या आपल्याला वारंवार आपल्या आठवणीत येतात. मित्रांनो, अशावेळी त्या स्त्री तुम्हाला देखील असा प्रश्न पडत असेल की त्या स्त्रीला देखील आपली आठवण येत असेल का? मित्रांनो, तर बघा, जेव्हा स्त्रीला एखाद्या पुरुषाची सर्वात जास्त आठवण येते त्यावेळी त्या पुरुषांनी तिच्यासोबत अशा काही गोष्टी केलेल्या असतात, अशा पुरुषांना स्त्रिया कधीच कधीच विसरू शकत नाहीत. तर मित्रांनो, जाणून घेऊया कोणत्या आहेत तर त्या गोष्टी. मित्रांनो, एखादा पुरुष जेव्हा स्त्रीची अगदी मनापासून काळजी घेतो, म्हणजे बघा, स्त्रियांना नेहमी आधाराची गरज असते. मित्रांनो, तिला सपोर्ट करणारा, तिची काळजी घेणारा पुरुष तिच्या आयुष्यात असेल तर मित्रांनो, अशा पुरुषांपासून स्त्री कधीही वेगळी होत नाही आणि इन केस झाली तर त्याची आठवण मात्र तिला सतत येऊ लागते. त्या व्यक्तीची कमी कायम तिला जाणवते. एखाद्या अशा पुरुषावरती तिनं प्रेम केलेलं असतो जो त्याच्या गोलवरती फोकस करतो, म्हणजे तो इतका धाडसी असतो, तो त्याने कधीच तिला दुखवलेलं नसतं, तिच्या भावनांची कदर केलेली असते. तो बाहेर जगासमोर कितीही मोठा असला तरी तिच्यासमोर मात्र तिचा बॉयफ्रेंड किंवा तिचा एक जीवलग म्हणूनच राहतो. मात्र अशा पुरुषाला स्त्री कधीच विसरत नाही आणि त्याची आठवण तिला सतत येऊ लागते. मित्रांनो, तो खूप काळजी घेणारा असेल, तिच्या भावनांची कदर करणारा असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो तिची रिस्पेक्ट करणारा जर असेल तर मित्रांनो, त्या पुरुषाला स्त्रिया कधीच विसरत नाहीत. मित्रांनो, तिच्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेणे, तिच्या आवडीनिवडी विचारात घेणारा पुरुष देखील स्त्रीला खूप आठवणीत असतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप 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 धन्यवाद आणि असं चॅनलला भरभरून प्रेम द्या अशी तुम्हा सर्वांना अगदी मनापासून कळकळीची मी विनंती करते.